काल त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक अंतर आत्मा आहे तो आत्मा अस्वस्थ आहे तो गेल्या पंचेचाळीस वर्ष महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता निर्माण करतो सरकारही खराब करतो सरकार अडचणी आहे आणि या आत्म्यापासून सुटका करून घ्यायची गरज आहे ती म्हणजे त्याचं भाषण मी वाचलं ती घरी जाऊन ते ऐकलं आत्म अस्वस्थ आहे खरं आहे तो अस्वस्थ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुसरं मानायचं असेल तर त्यासाठी हा विचार नाही आज शवंडे शवंडे सामान्य माणसं हे महागाईनं संकटात आली લોક સંવગ અને સંબંધી ભૂમિકા માસ્થતા દાખવણી કે સમજે અસ્વસ્થતા દાખવસ્થા નહીં કારણ અડચણીતા માણસા દુખણ એ માન્ય અને તેથી સવલન કરતી પ્રયત્ન કરણ જે મહત્વ કામ અને કેલ ફાયદે એ સંસ્કાર માધ્યા સારક્યાવ यशवंत चव्हाणांनी दिले आणि त्याच्याशी आम्ही कधी तडज करणार नाही